आता एक धक्कादायक बातमी कोकणातनं आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेल्या 19 दिवसांमध्ये 23 अपघाताच्या घटना घडल्या. तर या अपघातांमध्ये एकूण 17 जणांचा मृत्यू झालाय आणि 33 जण जखमी झाल्याची माहिती मिळते. जानेवारी ते एप्रिल या दरम्यान एकूण 114 अपघात झालेले आहेत. दोन्ही महामार्ग आणि अंतर्गत मार्गावर या अपघाताच्या घटना घडल्यात. रखडलेलं चौपदरीकरणाचं काम आणि वाढलेला वेग या अपघाताला कारणीभूत ठरत आहेत. दोन्ही महामार्गावर अर्धवट राहिलेल्या कामांमुळे वाहन चालकांची डोकेदुखी वाढली आहे. या सगळ्या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
मुंबई गोवा महामार्गावर काल खेडमधल्या जगबुडी पुलावर झालेल्या अपघातानंतर जिल्ह्यात होणाऱ्या अपघातांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. काल झालेल्या अपघातामध्ये एकूण 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या काही दिवसातील अपघातांचा जर विचार केला तर गेल्या 19 दिवसांमध्ये एकूण 23 अपघात झाले आणि या 23 अपघातांमध्ये 17 जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. सध्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2 महामार्गांचं काम सुरू आहे, त्यातच वाढलेला वेग देखील या अपघातांना कारणीभूत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. रत्नागिरी जिल्ह्यात सध्या मुंबई गोवा महामार्ग तसेच रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाचं काम सध्या सुरू आहे. मात्र अपुऱ्या कामामुळे तसेच वेगात वाहन चालवण्याच्यामुळे या अपघातांच्या संख्येत सध्या लक्षणीय वाढ होत असलेली आपल्याला पाहायला मिळते. गेल्या 19 दिवसांमध्ये जे 23 अपघात झाले त्यामध्ये एकूण जवळपास 17 जणांचा मृत्यू झाला तर 33 जण हे जखमी झालेले आहेत. तर दुसरीकडे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जानेवारी ते एप्रिल या दरम्यान एकूण 114 अपघात झालेले आहेत. सध्या सुट्ट्यांचा हंगाम सुरू आहे आणि त्यामुळे मोठ्या संख्येने पर्यटक असतील, चाकरमानी असतील हे आपल्या गावाकडे येताना पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने पर्यटक हे गोव्याच्या दिशेने जात असलेले पाहायला मिळतात. मात्र सध्या ह्या दोन्ही महामार्गांचं काम अर्धवट स्थितीमुळे असल्यामुळे याचा मोठा फटका वाहन चालकांना बसतो आणि त्यामुळे या महामार्गांवरून वाहनं नेताना कसरत करावी लागते. तसेच काही ठिकाणी झालेलं काम जे आहे ते निकृष्ट दर्जाचं आहे, त्यामुळे अवघड वळणात वाहने कलंडण्याच्या घटना देखील वारंवार घडताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर महामार्गांचं काम देखील होणं अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे वाहन चालकांनी वाहन चालवताना देखील काळजी घेणं आवश्यकता आहे. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.